भोजापूर येथे त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर जयंती पार पडली. रामटेक तालुक्यातील भोजापूर येथे बुद्ध धम्म प्रचारक आदर्श कवी मंडळ नागपूर, त्रिरत्न बुद्धविहार मन पंच कमिटी आणि महिला मंडळ भारतीय बौद्ध महासभा रामटेक यांच्या संयुक्त विद्यमाने त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे सत्तावीसावी जयंती दिनांक सात फेब्रुवारी रोजी शुक्रवारला भोजापूर येथे बुद्धधम्म प्रचारक आदर्श कवी मंडळ नागपूर यांच्या वतीने बुद्ध भीमगीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष बुद्ध धम्म प्रचारक आदर्श कवी मंडळ नागपूर रवींद्र बोरकर, प्रमुख वक्ते निळाई संपादक आणि आंबेडकरी विचारवंत प्राध्यापक प्रवीण कांबळे, प्रमुख उपस्थिती भदंत नागदीपंकर महाथेरो, केंद्रीय सल्लागार भीम संग्राम सेना अध्यक्ष भागवत शहारे, प्राध्यापक कठाणे सर, सामाजिक कार्यकर्ते प्रफुल्ल अंबादे, साक्षोधन कडबे, भारतीय बौद्ध महासभा रामटेक, सविता नारनवरे, सुधाकर पाटील, समीर मोटघरे, प्रकाश लांजेवार, रामदास तागडे, मिलिंद पाटील, भीमराव पाटील, दिलीप तभाने, प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, सुनील नितनवरे, भामा सोमकुवर, युवराज अडकणे, भारत अडकणे, उपसरपंच शाहीर अरुण मेश्राम, रमेश रामटेके, रवींद्र मेश्राम, मुरलीधर सवाई थुलकर, मुरलीधर सवाईथुल, ज्ञानेश्वर पाटील, गुलाबराव चंदनखेडे, भीमराव लोखंडे, विजय उके, पुंडलिक मेश्राम इत्यादी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्र प्रतिमांचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील प्रबोधनकार सुप्रसिद्ध गायक भीमशाहीर प्रदीप कडबे यांनी आपल्या गायनाच्या माध्यमातून त्यागमूर्ती माता रमाई यांचे विज्ञानवादी विचार मांडून समाज प्रबोधन गीत सादर केले. त्यांना पुष्पगुच्छ, प्रमाणपत्र देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी गायिका भामा सोमकुवर, गायिका कल्पना गजभिये, गायिका सविता नार नारनवरे, गायिका नीलकमल गोंडाने, गायक युवराज अडकणे, शाहीर अरुण मेश्राम, शाहीर रमेश रामटेके, शाहीर रवींद्र मेश्राम, प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे, गायक रवींद्र बोरकर, गायिका साधना बोरकर, गायक विजय उके, गायक सुनील नितनवरे, गायक दुर्योधन कडबे, प्रतिमा गजभिये, नवरत्न आरोळे, शालू गजभिये, सुरेखा अडकणे, बालक बागडे, राजकुमार अडकणे, भारत उके, ईश्वर डोंगरे, राकेश डोंगरे, ज्योती कडबे, अश्वजित शहारे, गंगाधर पाटील, विनोद कोठारे, गायक संजय मेश्राम इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समीर मोटघरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन युवराज अडकणे यांनी केले.
हा हो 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 हो. अरे गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या, अरे गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती. जरी भीम माझा होता दिव्याच्या समान, तरी त्या दिव्याची रमावात होती. मन म्हणायचं अग चंदना परी तुझी जली, अग चंदना परी झिजली, रमाई भीमाच्या घरी. चंदना परी झिजली, रमाई भीमाच्या घरी.
ओ चंदना परी झिजली रमाई भीमाच्या घरी. चंदना परी झिजली रमाई भीमाच्या घरी.
चंदना परी झिजली रमाई भीमाच्या घरी. चंदना परी झिजली रमाई भीमाच्या घरी.
रमाई भीमाच्या घरी. चंदना परी झिजली रमाई भीमाच्या घरी.
चंदना परी झिजली रमाई भीमाच्या घरी.
चंदना परी झिजली रमाई भीमाच्या घरी.
चंदना परी झिजली
रमाई भीमाच्या घरी. चंदना परी झिजली रमाई भीमाच्या घरी.
घडविला विद्यापती त्यागमूर्ती होऊनी, घडविला विद्यापती त्यागमूर्ती होती खरी.
ओ घडविला विद्यापती त्यागमूर्ती होऊनी, घडविला विद्यापती त्यागमूर्ती होऊनी.
चंदना परी झिजली रमाई भीमाच्या घरी. चंदना परी भिजली रमाई भीमाच्या घरी. ओ चंदना परी भिजली रमाई भीमाच्या घरी. चंदना परी भिजली
रमाई भीमाच्या घरी.
आमच्या ताई काय नाव म्हटलं तुमच्या? हा, अडकले. आमच्या ताई अडकले ताई यांच्याकडून माझ्या या रमाई गीतावरती चंदना परी भगिनी रमाई भीमाच्या घरी या रमाईच्या गीतावरती पन्नास रुपयाची भेट आलेली आहे. त्यांना सुद्धा माझ्या क्रांतिकारी जय भीम आणि म्हणायचं आहे. पहाटे उठून रमाई रोजवरडी जाई,
पहाटे उठून रमाई रोज रोज,
पहाटे उठून रमाई रोजवरडी जाई,
ओ पहाटे उठून रमाई रोज रोज
दिवसाभर सेवा थापुनी पाणी पिऊनी राई,
दिवसभर
असहाय गरीब वेदना दाबून ती ठेवी उरी, असहाय गरीब वेदना दाबून ती ठेवी उरी. चंदना परी भिजली रमाई भीमाच्या घरी, चंदना परी भिजली रमाई भीमाच्या घरी. ओ चंदना परी
रमाई भीमाच्या घरी.
कारण अरे झिजली अशी रमाई चंदन जसे झिजावे, झिजली अशी रमाई चंदन जसे झिजावे, आणि काळजी पतीच्या डोळे सदा भिजावे. दुःखाच्या सदानंदा सरला नाहीच भोग, दुःख दुःखाच्या राजानंदा सरला नाही भोग, अरे जीव घेना त्या रमाच्या जणू कळला क्षयरोग. जगणे नकोसे झाले वाटे मरून जावे, पण काळजी आईच्या डोळे सदा भिजावे म्हणून म्हणायचं आहे. अगं चंदना परी झिजली रमाई भीमाच्या घरी, चंदना परी झिजली रमाई भीमाच्या घरी. ओ घडविला विद्यापती त्यागमूर्ती होती खरी, घडविला विद्यापती त्यागमूर्ती होती खरी.